श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांच्या अभिष्टचिंतन निमित्त त्यांच्या निवासस्थानी संतपूजनाचा सोहळा आयोजित करण्यात आला. यानिमित्त महामंडलेश्वर महंत श्री काशिकानंद महाराज यांना आमंत्रित करत महाराजांचे श्री विठ्ठल पवार यांनी सपत्नीक पूजन व औक्षण करून हा सोहळा संपन्न करण्यात आला. यावेळी भजनी मंडळ, वारकरी संप्रदायातील भाविक आणि आप्तेष्ट मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. याप्रसंगी स्नेहभोजनाचा देखील आस्वाद उपस्थितांनी घेतला. शिर्डी, राहाता परिसरातील मित्रपरिवार आणि आप्तेष्टांच्या तुडुंब गर्दीत हा सोहळा संपन्न झाला.
कर्मचाऱ्यांची संस्था, त्या संस्थेचे चेअरमन, आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक सन्माननीय श्री विठ्ठलरावजी पवार यांच्या आमंत्रणाला आपण सर्वांनी आज मान देऊन, तसं नियमाने म्हटलं तर आम्हाला निमित्त काहीच माहीत नाही, परंतु त्यांनी संत भजन, संत पंगत, संत पंगत या नात्याने आपण सर्वजण या ठिकाणी आलो असं मी गृहीत धरतो. त्यांना विचारलं तर उद्याचा वाढदिवस आहे असं कळल्यानंतर
त्याच्याकरता दोन दिवस कार्यक्रम ठेवला आहे.
आणि त्याकरता त्यांनी आपल्या सर्वांच्या करता दोन दिवस त्यांनी कार्यक्रम केला. उद्या पण कार्यक्रम राहील. आपल्या साईबाबांच्या पालखीचं, साईबाबा पालखी सोहळा समितीचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे गुरुवर्य महंत महा
दोन दिवस या ठिकाणी सोहळा आहे. कार्यक्रम एक दिवस अगोदर सुरू झालेला आहे. निमित्त श्री हरिभक्तीपरायण भगवान पांडुरंगाचे नावकरी विठ्ठलराव पवार यांचा जन्मदिन उद्या आहे, परंतु एक दिवस अगोदरच कार्यक्रम सुरू झालेला आहे. तेव्हा त्या जन्मदिनानिमित्त आज या ठिकाणी पूजन, संत पूजन, भजन आणि भोजन हा कार्यक्रम आज आहे. स्वागताचा कार्यक्रम उद्या आहे जन्मदिनाचा, आणि त्याला आपण वाढदिवस म्हणत नाही, कारण तो वाढदिवस नसतोच, जन्मदिन असतो. त्या जन्मदिनाच्या निमित्तानं त्या ठिकाणी अभिष्ट चिंतन करायचं असते. अभिष्ट चिंतन याचा अर्थ आहे की त्यांच्या भावी आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारचे दिवस जावं, त्यांचं चांगलं आपण इच्छायचं असते. अभिष्ट म्हणजे त्यांना अभिप्रेत असणार, त्यांच्या जीवनामध्ये सुख समाधान शांती मिळावी याच्याकरता केलेलं चिंतन त्याला अभिष्ट चिंतन म्हणत असतात. जन्म आलो त्याचे आजी फळ झाले साचे, तुम्ही सांभाळिले संती भय निरसले खंती. आपण जर आपल्या जन्माचं जर आपण चांगल्या प्रकारचं का कर्म केलं, कार्य केलं तर निश्चितच आपलं काय होते, अभिष्ट चिंतन होत असते. अभिष्ट चिंतन हे आपल्या जीवनातला एक काय आहे, सिंहावलोकन असणारा दिवस आहे की आतापर्यंत आपण काय केलं, आता पुढं आपण काय करणार आहात, यातला मध्य भाग म्हणजे अभिष्ट चिंतन असते किंवा जन्मदिन असतो. कारण अभिष्ट चिंतन जे करतात ना, चांगल्या माणसाचं अभिष्ट चिंतन काय करतात की ज्याच्या जीवनामध्ये काहीतरी कर्तृत्व आहे, त्याच्या त्या ठिकाणी काहीतरी पुरुषार्थ केलेला आहे आणि मग त्याचं कौतुक म्हणून काही लोक करतात. परंतु खरोखर आतापर्यंत केलेल्या आपल्या सत्कार्याचे असो किंवा पुरुषार्थाचे असो, आपल्या मेहनतीचे असो, आपण केलेल्या असणाऱ्या परिश्रमाचे असो, त्याचं लक्षात घ्या, श्रेय हे आपल्याला लोकांच्या माध्यमातून आपल्याला मिळत असते. लोक श्रेय देत असतात, कौतुक करतात त्या ठिकाणी. आणि म्हणून आपण जे केलेला पुरुषार्थ हा चांगल्या पद्धतीचा झाला म्हणून लोक कौतुक करतात किंवा आपला अभिष्ट चिंतन आपला जन्मदिन साजरा करत असतात. म्हणून प्रत्येकाला जन्मदिनाच्या निमित्तानं एक प्रकारचं पुढील असणाऱ्या आयुष्याकरता एक सुतोवाच असते, म्हणजे चांगल्या प्रकारची प्रेरणा मिळावी की असंच आपलं पुढं देखील लोकांनी चांगलं अभिष्ट चिंतावं, म्हणजे चांगलं चिंतावं, आपलं जीवन चांगलं जाण्याकरता लोकांचे आशीर्वाद म्हणा, लोकांच्या शुभेच्छा आपल्याला मिळाव्या, त्याच्याकरता पुढील कार्य देखील आपण शुभ केलं पाहिजे, चांगलं कर्तृत्व आपण गाजवलं पाहिजे, आपलं कर्तव्य कर्म केलं पाहिजे. अशा प्रकारचा आपला पुरुषार्थ जर घडला तर उत्तरोत्तर आपल्या आयुष्यामध्ये निश्चितच लोकांचं तर अभिष्ट मिळेलच, लोकांची शुभेच्छा मिळेलच, पण संतांची भगवंताची सुद्धा आपल्याला शुभेच्छा मिळू शकते. आपल्याबद्दल लोकांनी चांगली इच्छा करणं म्हणजे शुभेच्छा असते. तेव्हा आज आपण आश्रमाच्या वतीनं, या बालगोपाळाच्या वतीनं आणि सर्वच असणाऱ्या भाविकांच्या वतीनं आपण विठ्ठलरावचं अभिष्ट चिंतन या ठिकाणी करत आहोत आणि पुढील देखील आपण त्यांना शुभेच्छा देत आहोत की त्यांच्या भावी आयुष्यामध्ये त्यांचं कर्तव्य कर्म चांगल्या पद्धतीनं पार पडो, त्यांच्याकडून पुरुषार्थ घडो, अनेक प्रकारची साईबाबांची, अनेक भाविक भक्तांची, आपल्या समाजाची, देशाची त्यांच्याकडून सेवा घडून त्यांचं जीवन धन्य बनो. धन्य आम्ही जन्म आलो, दास विठोबाचे झालो, अशा प्रकारचं जीवन जावं याच्याकरता सर्वांच्या शुभेच्छा आहेत आणि आपल्या आश्रमातर्फे मी देखील त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं जीवन धन्य होण्याकरता त्यांना साईबाबांनी चांगल्या पद्धतीने शक्ती, बुद्धी, युक्ती द्यावी आणि त्यांचं कार्य सफल व्हावं ही साईचरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी त्यांचा परवा परिवार, दोन कन्या, त्यांचं हे दोघं दाम्पत्य आणि त्यांची माता मातोश्री, हा हा मातोश्री मातोश्री केला असेल का, मातोश्री, हे सर्व कुटुंब आणि हे सर्व सुखी असावं आणि त्याबरोबरच गावातील देखील त्यांचे सर्व समाज बांधव असतील, प्रेमी असतील, नातेवाईक असतील, भावबंध असतील, सर्व सुखी राहावे अशा प्रकारची प्रार्थना मी साईबाबा चरणी करतो आणि या त्यांना शुभेच्छा देऊन त्यांचं अभिष्ट चिंतन करून या ठिकाणी मी थांबतो. सर्वांनी एकदा गजर करा. पुंडलिका सच्चिदानंद.